पितृदोषाची लक्षणे कशी ओळखायची आणि त्यावर उपाय कोणते जाणून घ्या नमस्कार मित्रांनो मित्रांनो अठरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे या काळात पितृदोष निवारण्यासाठी उपाय केले जातात पण ते का निर्माण होता तेही जाणून घेऊया हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे कृष्ण कृष्णपक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजे पितृपक्ष याला महालय असेही संबोधले जाते आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काळ आपल्याकडे अनेक रीतिरिवाज आहे तसेच पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध करणे पिंड ठेवणे याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आलो आहोत आपल्या हयातीत किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला थे पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरते पितरांना जीव का घालायचे मनुष्याने कशातही आळस करावा पण आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास करू नये नाहीतर पितृतोष लागतो आपण जन्माला आल्यापासून आपले आईवडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले कोड कौतुक करतात संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस म्हणून घडवण्यात हातभार लावतात आयुष्यभर आपल्या मागे उभे राहतात आपल्यावर प्रेमाचा वर्षाव राहतात ह्यातील एखाद्याच्याही जाण्याने आपल्या आयुष्यातील सुखाला जणू ओहोटी लागते त्यांनी आपल्यासाठी केलेल्या गोष्टींची कितीही काहीही केले तरी परतफेड होऊ शकत नाही शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी केलेल्या संस्कारांच्या माध्यमातून ते आपल्या अवतीभवतीच असतात म्हणूनच निदान पितृपक्षात त्यांच्या तिथीला त्यांच्या आवडीचे पदार्थ करून पान ठेवून आपण त्यांच्या ऋणातून थोडे तरी उतराई होऊ शकतो आणि म्हणूनच पितृपक्षात पान ठेवावे पितृदोष कसा उद्भवतो ज्योतिषशास्त्रात पितृदोषाला महत्त्व दिले आहे राहू हा पितृदोषाचा कारक मानला जातो आपले आई वडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांनी आपल्याला घडवले त्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो ज्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलो ते आपल्याला शाप देतील यावर निदान मी तरी विश्वास ठेवत नाही पण आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे म्हातारपणी हाल केले त्यांच्या औषध पाण्याकडे न पाहता त्यांना मृत्यूसम पिढा दिल्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत खोटेपणा केला आपल्या भावंडाचा वाटा छलकपट करून दिला नाही वडिलोपार्जित इस्टेटेट बळकावली खोट्या सह्या करून लुबाडली आपल्या नावावर केली किंवा आईवडील असतानाही त्यांच्याशी गोड बोलून इतर भावंडांना धूर्तपणाने कळू न देता आपल्याच नावावर करायला भाग पाडले आपल्या आईवडिलांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलेल्या त्यांच्या इच्छांचे पालन न करणे अशा गोष्टींनी आपल्या हातून पातक घडते आपल्या भावंडांचा कुटुंबियांचा आपण केसाने गळा कापला त्याला वडिलोपार्जित इस्टेटीपासून वंचित ठेवले तर मात्र त्यांच्याशिवाय शाप पितृदोष लागतो आणि तो फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मुलांना आणि पुढील पिढ्यांनाही लागतो संपत्तीचा वाटा समोरून देऊ केला असताना मोठ्या मनाने जर तो आपल्या नातेवाईकांनी नाकारला तर शाप कधी लागणार नाही जिवंतपणी भावंडांचे शाप मृत्यूसम पिढा देतात व्यवसायात कशातही प्रगती होत नाही आईवडिलांच्या संपत्तीवर मुलांचा समान हक्क आहे आणि ज्याचा त्याला तो देणे हेच सर्वार्थाने हेतावह आहे संपत्ती हवी असेल तर ती कष्टाने कमववी तीच लावेल अन्यथा नाही आज घरातील वडील मंडळी घरातील अडगड झाली आहे आणि म्हणूनच वृद्धाश्रम ही संकल्पना उदयास आली पूर्वीच्या काळी कुठे होते वृद्धाश्रम घरात आई वडिलांचे जेवणाचे ताटसुद्धा वेगळे ठेवले जाते ऐकून सुद्धा कसे तरी होते पण आईवडिलांची संपत्ती मात्र हवी आपल्या म्हाताऱ्या सासूबद्दल दुनियाभर निंदा करायची पण तिने दिलेली चांदी सोन्याच्या वस्तू दागिने ते मात्र हवेत इतका स्वाभिमान असेल तर ते तरी कशाला घ्यायचे म्हणूनच मग अशा व्यक्ती गेल्यावर त्यांचे आशीर्वाद फळतील की शाप याचं उत्तर आपणच देऊ शकतो आईवडिलांचे करताना सुद्धा तोंडातून ब्रसुद्धा काढू नये दुनियेला दाखवायला आपण आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही आपण काय करतो हे दहा लोकांना सांगितले तर पुण्याऐवजी भले मोठे पापच पदरी पडेल पितृदोषाची लक्षणे घरात सतत कलह संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता न येणे रात्रीची शांत झोप नसणे घरात आर्थिक स्थिरता नसणे घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास मोडणे संसार सुख नसणे नोकरी धंद्यावर गदा येणे आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे व्यवसायात स्थिरता न येणे घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे अनाठाई पैसा खर्च होणे व्यसनाधीनता होणे संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे घरातील सासू सासरे दीर जाऊ आणि इतर लोकांची निंदा नालस्ती ह्या प्रकरणा प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जायला लागते ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत म्हणूनच कुणाचे चांगले करता आले नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नये कष्टाने आपली संपत्ती जमवावी तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देईल साधना उपासना करावी त्यांचे मन शांत होते आणि दुसऱ्यांच्या संपत्तीवर डोळा ठेवण्यासारखेच विचारही मनात शिवत नाहीत चांगले प्रारब्ध घडण्यासाठी आपल्या कुटुंबियांचे मन जपणे त्यांना हवे नको ते पाहणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे हे आपले आर्ध्य कर्तव्यच आहे घरातील वडील व्यक्ती हयात असताना त्यांचे हाल करणे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे त्यांच्याच राहत्या घरात हलकलून था देणे त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवणे ही पुढील मोठ्या संकटांना आणि पितृदोषांस पोषक अशीच करणे आहेत हे सर्व करताना एक दिवस आपल्यालाही वृद्धाश्रवा वृद्धावस्था येणार आहे हे मात्र विसरू नये मुले लगेच अनुकरण करतात आपण जे आपल्या आईवडिलांसोबत केले तेच आपलीही मुले आपल्यासोबत करणार नाही कशावरून आई वडिलांची सेवा करून तसेच त्यांच्या पश्चात त्यांचे योग्य त्या क्रियाविधी करून त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावे आणि आपल्या मुलांसमोर चांगला आदर्श घालून द्यावा अशा आपलेही प्रारब्ध चांगले होते आज शहरात राहणारा नोकरवर्ग घरातून लवकर निघतो त्यांना इच्छा असूनही पान ठेवता येत नाही असा एकंदरीत सूर दिसतो पण निदान थोडा तरी भात त्यावर दही मीठ घालायचे नाही असे रोज ठेवावे आणि सर्व पित्री अमावस्येला मात्र संपूर्ण जेवणाचे पान आपल्या पूर्वजांच्या आवडीचा स्वयंपाक करावा मी गेले कित्येक वर्ष पितृपक्षात रोज घरात सकाळी जे काही अन्न शिजवलेले असेल ते ठेवते मनात शांतता लाभते आपणही करून पहा आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्यायचे की आपल्या दुष्कर्मातून त्यांचा तळतळाट घ्यायचा ते ज्याचे त्याने ठरवायचे फक्त एक लक्षात असू दे की अखेर आपल्याला परमेश्वरासमोर उभे राहायचे आहे तेव्हा आपल्याला सगळा लोखाजोखा समोर असणार आहे तेव्हा कृती करताना विचारपूर्वक करावी थोडक्यात पितृदोष आपण आपल्या चुकीच्या कर्माने निर्माण करतो कुणाचा द्वेष मत्सर करणे एखाद्याला पाण्यात पाहणे याने खरंच काही साध्य होते का तर नाही उलट आपल्या विचारांचा प्रभाव आपल्यावर होऊन आपल्यालाच आजारपण येते मानसिक संतुलन बिघडते पूर्वसंचिताप्रमाणे आपले आयुष्य आहे त्यामुळे उगीच दुसऱ्याची बरोबरी आणि हेवे देवा करण्यापेक्षा उपासनेच्या मार्गावर चालणे आणि आपले आयुष्य आनंदी करणे हे सर्वार्थाने चांगले पटतंय ना व्यक्ती हयात असताना तिला वाईट वागणूक देऊन तिचे क्लेश ओढून घ्यायचे आणि ती गेल्यानंतर तिच्यासाठी पानं ठेवायचे हे केल्याने त्या व्यक्तीचा किती आशीर्वाद मिळतील माहिती नाही त्यापेक्षा हाडामासाच्या माणसाची हयात असतानाच सेवा केली तर ते निश्चित फलदायी ठरेल हे सांगायला कुणाचीच गरज नाही शेवटी आपली कर्म बोलतात चांगली वाईट कशीही असोत गेलेल्या व्यक्तीच्या त्याच्या तिथीला थी आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्ध कर्म करणे हे आहे पण ज्यांना काही त्यांनी दानधर्म करावा आणि आपल्या पितरांना मिळावी म्हणून श्री दत्तगुरूंचा जप करावा बऱ्याचदा आपल्याला एखाद्या नातेवाईक किंवा स्नेहांची संपत्ती किंवा वास्तुभेट म्हणून मिळते त्याचेही त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षात श्राद्ध करणे क्रम प्राप्त आहे मृत्यू पश्चात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण तेरा दिवस दुखवटा सुतक पाळतो तसेच दहावे तेरावे सर्व क्रियाविधी करतो त्यामुळे मुख्य विधी म्हणजे दहाव्या दिवशीचा पिंडदानाचा या दिवशी आपण पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करतो या दिवशी पिंड ठेवल्यावर जेव्हा कावळा पिंडी शिवतो तो दिवस खरा कावळा पिंडास शिवला म्हणजे गेलेल्या व्यक्तीची काहीही इच्छा राहिली नाही ती शांतपणे पुढील प्रवासाला गेली असाच अर्थ आहे या व्यतिरिक्त अगदी पितृपक्षात सुद्धा जेव्हा कावळा आपण ठेवलेल्या पाना शिवतो त्याबद्दल आपण म्हणूया की कावळाच काय इतर पक्षीही येतात त्यांना भूक लागते हे अन्न ग्रहण करतात इतकाच त्याचा अर्थ आहे खरा कावळ्याने आपल्या आपल्या ठेवलेल्या पिंडा शिवणे हे दहाव्या दिवशीच होते आणि तेच फक्त महत्त्वाचे आहे शेवटी पितर आपल्याला आकाशातून सोने दागिने नाही देणार ते फक्त आशीर्वादच देतील पण त्यांच्या आशीर्वादानेच आपले आयुष्य सुखकर होईल हे नक्की तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा कर आणि जर तुमच्याही घरात पितृदोष असतील किंवा जर पितृदोषाची जर ही काही लक्षणे असतील तर ही वेळेत सुधरावा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद